हाय हॅलो गाईज, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि आम्ही आता चाललो आहोत अजून एका नवीन ठिकाणी. तर हा ब्लॉग एंडपर्यंत बघायला विसरू नका. आणि कुठे चाललोय ते तुम्हाला समजेलच, का हिस्टॉरिकल ठिकाणी चाललो. सो आता आहोत आम्ही दादरला. या या माणसामुळे लेट झालाय. वाजले किती आहेत?
वाजलेत कालच्या एवढे, आणि कालच्या एवढे वाजलेत बोललात तर सेवन थर्टी फोर झालेत,
अच्छा, हा. आणि निघणार किती वाजता होतो? सहा वाजता.
म्हणजे सात चौतीस झालेत.
हा, तेच, that is that. So हा ब्लॉग एंडपर्यंत बघायला विसरू नका आणि स्किप करू नका.
thirty seven नाही, थर्टी फोर.
मला फिरून फिरून दमलोय, तरी पण आज चाललोय नवीन ठिकाणी. तो बघत राहा. प्रकारे आम्ही येऊन पोचलेलो आहोत, बघू शकता.
डोंबिवली आरू कुर्ला दादर.
हे काय ते?
हे अंबरनाथ आहे.
हा, चल आता. असली हवा टाईट ट्रेन मध्ये फुल. संडे आहे, संडे आहे बट तरी पण फुल फुल डेंजर गर्दी होती.
हा बेटा, तिकीट दीजिए.
ते आम्हाला टीसीने पकडले.
गाड़ी जान दे, गाड़ी जान दे, तिकीट.
तिकीट कॅरी केली आहे.
रंग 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 रंगचा भाऊ बेटा हो, तुम्हाला स्वागत आहे.
हम्म
आमचा आम्हाला मामू भेटलेला, तर आम्ही भेटून आलो.
हम्म
तो बोललो जा बेटा जा.
तिकडे उतरलो. किती नंबर प्लॅटफॉर्मला उतरलो रे?
आणि I think so मला असं वाटतंय
नाही माहिती, जाऊ दे. हे हा फर्स्ट आहे ना?
हा सॉरी, हा ईस्ट एरिया आहे, ईस्ट एरिया.
हा वेस्ट, हा ईस्ट
Then ईस्टला
कारण सरळ सरळ असेल तो ब्रिज चढून जायचा. तिथून पण आहे रस्ता, बट ते स- जवळ पडतं. स्टेशनच्या इकडनंच जातो. पैसे झालेत ना. संडे होता, पण मला वाटलं नसेल गर्दी. फुल फुल कचाकच माणसं भरलेली. काय नाही.
हे लोकल
एक्सप्लोर करतोय, एक्सप्लोर. कचाकच भरलेली व्हिडिओ काढायची होती तुला, तिथे मोबाईल काढायला हे नव्हतं. ते कुठे गेला होता ब्रिज पुढचा? नाही, तिथून नाही. चलो मिलते आगे. इकडे आम्ही थांबलोय नाश्ता करायला. सो काय घेतोय?
ट्राय कर
काहीतरी युनिक स्टाईल ट्राय करतोय. इकडनं आपल्याला रिक्षा पण आहेत, पुढे सांगते. चला, रिक्षा सुद्धा भेटतील आणि ते आपलं शिवरायांचं स्मारक सुद्धा आहे.
साईडला स्वामींचा मठ आहे, ते आपण नंतर बघूया. आणि आता आपण पुढे जाऊया. आधी महादेवाचं दर्शन घेऊन येऊया आणि मग स्वामींच्या मठात येऊया. ओके, इथे काय लिहिलंय? मी अंबरनाथकर, मी मुंबईकर. तेच तेच झालं. पुढे फोटो वगैरे काढायला पण मस्त आहे. सो मंदिर स्टेशन पासून जवळ, म्हणजे पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर चालत असल्यामुळे आम्ही चालत जातोय. तुम्ही पण चालत या रिक्षाने येऊ शकता इझिली. आलेलो आहोत आम्ही प्राचीन शिव मंदिर. ओके, चलो.
तर चला.
चालून चालून सगळा घाम निघालेला आहे. काय नाही, चालतोय चालतोय.
वाव, काय नेचर आहे ते बघा ना, मंदिर बघा ना कसं दिसतोय, एक नंबर. तुम्हाला आवडायला लागलं तर तिथे काय
किती वर्ष जुनं आहे माहिती आहे तुला?
नाही.
नाईन सिक्स्टी फाईव्ह ओल्ड मंदिर आहे शिव. बघू आपण पुढेच. चलो चलो. अशा प्रकारे आम्ही मंदिरात येऊन पोहोचलेलो आहोत. इथे तुम्ही हार फुलं वगैरे सगळे घेऊ शकता. गर्दी तर आहेच, आम्ही सकाळ सकाळ लवकर येणार होतो, बट काही नाही. आता पण आलोय आम्ही साडेनऊ पर्यंत. भेटू. ते चप्पल काढायला स्टँड सुद्धा आहे, तर आपण काढूया. ठेव इथे. अच्छा, मी जरा हात पाय धुवायला जातो तिकडे आणि मग मंदिरात दर्शन घ्यायला जाऊ. बॅकचा एंट्रन्स, बॅक साईड ये इथे आधी.
जल कुठे जल आणि पण कुठून येतोय सर?
ते आधी हातपाय धुवा, मग मंदिरात जा दर्शन घ्यायला. हा. अरे एवढी सेवा नको.
लेंगा वर कर, लेंगा वर कर.
नाही, थांब घेते.
अरे घे लगेच वर कर.
हा सोड तर, आलं. इतनी सेवा नहीं करने की रे, मैं हाथ धोसे मोबाईल ओला है. चल, रुमाल ही आधी. चल आधी दर्शन करून येऊ. असं बाहेरचा परिसर आहे.
ठीक आहे, आवाज नाही तुम्हाला ते बाहेर बघू शकता तुम्ही.
आज काय आहे काय?
रविवारी आलोय पण असं वाटत नाही, एवढी गर्दी वगैरे नाहीये.
ओ गर्दी है, देखा इतने जल्दी आके भी गर्दी मिली है.
हाय हाय, मला वाटलं की गर्दीच नाही, आम्ही इकडनं बघितलं.
अरे बापरे, ए, मंदिराचं एंट्री इकडनं आहे.
हा भारी. आम्ही दर्शन घेऊन बोलतो मग. ओके, घेऊया असं.
इथे
चलो साइड दो, साइड दो, साइड दीजिए. मोबाईल ना फोटो ना काढ, फोटो काढ कोणी.
अशा प्रकारे आमचं मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आम्ही इथे छोटं मंदिर, मे बी पार्वती मातेचं या गणपती बाप्पाचं इथे, आणि इथे आम्ही आता दर्शन घेतलं आणि इथे पण घेतलं.
आता भूमी वाटतं मला.
तर हे काय होतं?
हे पार्वतीचं मंदिर होतं आणि हे गणपती बाप्पाचं.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे हे.
हा, गणपती बाप्पा तुला दिसत.
ते कोरीव, हा मे बी
आणि हे आमचे बाप्पा. बाप्पाला ऑब्झर्व नाही केला यांनी.
वरती पण बाप्पा बघितलेला मी. कोरीव काम बघ, कोरीव काम हे कोणी केलंय बोल? पूर्वजांनी. खरंच बघ,
आमच्या गावात
ते जुनं आहे माहितीये.
कसं काम.
चला आम्ही परत बॅक साईडला आलोय. तिथे हा तिथे नंतर जाऊ. ते बाहेरून आहे. येस ब्रो, बाहेरून आहे. इथे आता दर्शन घेऊया. तिथून दर्शन घेऊन आता आम्ही इथे, इथे पण गणपती बाप्पा आहे आणि छोटे शंकराचे पिंड पण आहे.
आणि हे आमचे बाप्पा.
गणपती बाप्पा.
महादेव.
शंकराची छोटी छोटी पिंड आहे.
जय श्री ये ऐकले.
आमच्या इथे दर्शन घेऊन झालंय. इथे फोटोग्राफर बनलाय हर्षद. हा हा नाही बघू शकता, मस्त असं दर्शन झालंय आणि काय नाही, happy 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 happy.
Happy happy.
तर जरा आम्ही फोटो काढून घेतो आणि मग भेटतो. आपल्याला पुढे स्वामींच्या मठात पण जायचंय. ओके, चलो.
काढ ना, खाली कर ना फोन.
हा, इथे पावसाने सुद्धा आगमन केलेलं आहे, जोरदार पाऊस. आणि आम्ही इथे व्हिडिओ घेतोय, फोटो घेतोय जरा. चलो, मिलते बाद में. व्ह्यू बघू शकता किती भारी दिसतंय.
माझा फोटो काढतेस, मी जाऊ भिजायला.
हा, थांब जरा. आणि मी काय करते, भारी वाटतंय, भारी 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 भारी.
घे ना लगेच, मी भिजून येतो.
त्याने खरं मेहरबानी केली आहे की आमचे फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आलाय. सो भारी वाटत. तर आम्ही इकडनं थोड्याच वेळात जाऊ. तर पण असं बघून घ्या व्ह्यू.
धर ना, मी येतो, एक फोटो काढ ना माझा फक्त.
टिक्क्याची पूर्ण वाट लागली आहे. घाम आणि त्यात पाऊस, सब एक साथ.
का नाही?
कोणत्या अँगलने नाला दिसतो तुला? हा नाला आहे. गाईस, कमेंट मध्ये सांगा नाला आहे की काय आहे?
फोटो घे. ती नदी होती, तुला डोल्यात टाकला नसता बाईनात.
असेल. <laughs> डोल्यात हर्षद ल चाललं पाणी टाकू. अशा प्रकारे आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही इकडनं चाललेलो आहोत. पुढे चाललोय तेव्हा ते बाबा बाहेर पण आले सगळ्यांना टिक्के लावायला. हा, ते पण तिथे आहे ना मंदिर. कुठे आहे ते देवीचं?
चालू झालं.
देवीचं मंदिर कुठे आहे रे?
देवीचं मंदिर तिथूनच होता.
आतूनच आहे एंट्री. इधर से पैर पड अभी. चलो, असा हा इकडचा व्ह्यू. अभी हम इधर से सीधा सीधा आणि येताना पण सरळ सरळच आहे रोड, सो जास्त डिफिकल्टी येणार नाही आणि येऊ शकता.
चले.
चलो, पावसात शूज घालून येण्याचे परिणाम. चलते रहो. पुढे जाऊन आपण आता डायरेक्ट, पाऊस आहे, हातात छत्री पण आहे, सो डायरेक्ट आपण आता स्वामींच्या मठात भेटू. ओके, चलो, बाय बाय. तुला दिले धन्यवाद. आता आम्ही आलो तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. अगदी या मी अंबरनाथ सर असं लिहिलंय ना, त्याच्या समोरच आहे. मीन्स चलो चलो, बघूया. मे बी गर्दी आहे मठामध्ये, बघूया आपण पुढे.
इथे मी व्लॉग शूट करत होती, बट तेवढ्यातच काकींनी आणि त्या काकांनी स्वामींना जो नैवेद्य दिलेला तो प्रसाद घ्यायला बोलवला. खरंच खूप भारी वाटलं.
हा,
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. इथे आम्ही आलेलो स्वामींच्या मठात, मस्त दर्शन झालं. हातात प्रसाद आहे, मी दाखवते सेकंड. सो आता आम्ही इथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात आलेलो आणि खरंच खूप भारी आणि शांततेने दर्शन झालंय. तुम्ही दर्शन घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. मस्त आहे. आणि इथे नामस्मरण करायला पण जागा आहे महिलांसाठी इथे या साईडला आणि पुरुषांसाठी या साईडला. खरंच खूप भारी आहे. सेकंड टाइम आली आहे मी आणि मन खुश, एकदम हॅपी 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 हॅपी. चलो, तिकडं आम्ही पुढे काय पेट पूजा करू ते बघू. चलो, बाय बाय. सो आम्ही स्वामींच्या मठात जाऊन आलोय, मस्त दर्शन घेऊन आलोय.
हो बा.
तर आम्ही घरी निघालेलो आहोत आणि पाऊस थांबलेला आहे, बरं झालं. तर हे एका हातात मोबाईल, एका हातात बघा येतो. कैसा लगा, कसं वाटलं?
तर मला खूप मस्त वाटलं इकडे येऊन. मला आणि
शान आपले खूप ब्लॉग शूट झाले, एडिट करायचे बाकी आहेत, फिरतोय आणि काय आहे, एन्जॉय करतोय. होतील एडिट आणि लवकरच अपलोड सुद्धा करेल. आणि काय नाही, देखते रहो रे. माय नेम आहे भूमिका. जिकडे तिकडे आपण खाऊ अगेन आम्ही वडापावच खातोय. आमच्या इथे जाऊन काहीतरी ट्राय करू.
पण मला इकडे एक गोष्ट आवडली हा. वडा छोटा मग पाव मोठा.
<laughs> ए, तिकडे छोटा होता. चलो, खा के मिलते हैं. मी पार्सल पण घेतलंय, आला तर इथे नक्की खा, मस्त होता.
हे घेतला ना, ते बोललो पार्सल घेतला ना.
<laughs> आणि भारी आहे ते.
थंड.
मक्याचं काय दिलेलं?
हा, ते मक्याचा मक्याचा चिवडा दिलाय,
मक्याचं काय बोलतात? <laughs> सो आला तर ट्राय करा.
पण त्याचा मक्का पण मस्त आहे.
आम्ही येताना आधी तिकडे खाल्ला आणि आता इथे आम्ही वडापाव लवर मुंबईकर आहे. आणि ते आपले महाराज.
आमच्या महाराजांचा स्मारक.
हम्म, भारी आहे ना?
हम्म.
आपला शिवाजी चौक.
तिथे चौकात बघा कसाही आहे, मस्त एकदम रिक्षा स्टँड चौकातच.
हम्म, तर आम्ही भेटतो, पुढे भेटतो.
नहीं, तेरे लिए कुछ बहुत कुछ है. मी एकदा लास्ट लोणावळ्याला अभिषेक.
आता बसायला जागा भेटली ती मेन आहे, कारण आम्ही येताना पूर्ण स्टँडअपच आलो. एकदम कचाकच कचाकच भरलेली ती ट्रेन. आणि खरंच जाऊ द्या, काय चांगलं होता. आता जरा कम्फर्टेबल वाटते, चांगलंय. ओके, पण पुढे जाऊन काय असेल तर दाखवू, व्लॉग एंड करू. ओके, बंदा स्टे करा. सो गाईज, हा जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या युट्यूब चॅनलला. हो, आणि मी तुम्हाला एक सजेशन देईल की तुम्ही जर प्राचीन शिव मंदिरमध्ये गेलात तर तिकडनं पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जायला विसरू नका, जे मी ब्लॉग मध्ये सांगितलंच आहे. आणि खरंच खूप भारी आहे.
आणि बेस्ट बेस्ट संडे होता हा. आणि आम्ही मॉर्निंग मॉर्निंग गेलेलो तर खरंच खूप भारी वाटलं. आणि अजून काय नाही, अशाच इंटरेस्टिंग आणि भन्नाट ब्लॉगसाठी आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी सबस्क्राईब मी. ओके, भेटू आपण नवीन एका ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय.